नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 जुलै 2025, वार बुधवार. मित्रांनो, गेली काही दिवसापासून राज्यात मुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. तर राज्याच्या बहुतांश भागात पूरपरिस्थिती देखील आपल्याला पाहायला मिळाली. तसेच मित्रांनो, आजपासून राज्यातील पावसाचा जोर हा ओसरणार आहे. काही भागात सूर्यदर्शन देखील आज पाहायला मिळणार, मात्र काही भागात आज दुपारपर्यंत मुसळधार पाऊस देखील असणार आहे, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तर जाणून घेऊया आज राज्यात कोणत्या भागात पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, आपल्याला आज कोकणामध्ये फार मोठा काही पाऊस पाहायला मिळणार नाही. मात्र दुपारपर्यंत आपल्याला हलका पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलत पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार यातील काही परिसरात आज आपल्याला दुपारपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात आज संपूर्ण ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात रिमझिम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, सांगली, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, कुची, जत, अहिल्यानगर या संपूर्ण परिसरात आज ढगाळ वातावरणासह रिमझिम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात व सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर थोडा जास्त असू शकतो. तसेच मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, देऊळगाव राजा, गेवराई व तसेच मराठवाड्यातील इतरही आसपासच्या परिसरात हलका पाऊस आज संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. मात्र यातील काही परिसरात दुपारनंतर सूर्यदर्शन देखील पाहायला मिळू शकते. मात्र उद्यापासून संपूर्ण मराठवाड्यात सूर्यदर्शन असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे विदर्भात पाहिले असता विदर्भात पावसाचा जोर थोडा जास्त पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अकोट, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, ब्रह्मपुरी तसेच विदर्भाच्या इतरही आसपासच्या परिसरात आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर काही भागात आज दुपारनंतर ढगाळ वातावरण असणार आहे. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता खानदेशच्या काही भागात ढगाळ वातावरण असणार आहे, तर काही भागात पावसाचा जोर जास्त असणार आहे. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या परिसरात सर्वाधिक पाऊस असणार आहे. तर मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ व तसेच इतरही आसपासच्या परिसरात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. एकंदरीत पाहायचं झालं तर मित्रांनो, उद्या आहे 31 जुलै. उद्यापासून राज्यात पाऊस हा बंद होणार आहे. हा पाऊस उद्यापासून संपूर्ण आठवडा बंद असणार. या कालावधीत शेतकऱ्यांना शेतीची कामे करायला वेळ मिळणार आहे. मात्र या कालावधीत वातावरणात बदल झाला असल्यास काही परिसरात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, मात्र मोठा पाऊस कुठेही असणार नाही. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.